आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. माना येथील युवकांनी मुलीच्या व शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी तयार केले सेफ्टी गन. मूर्तिजापूर तालुक्यातील अंतर्गत येत असलेल्या ग्राम माना इथं रहिवासी असलेल्या विद्यार्थी अर्शद नियामत खान यांनी मुलींच्या व शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी सेफ्टी गन तयार केलेली आहे. सदर हा युवक दहावीचा विद्यार्थी अर्शद हे इलेक्ट्रिशियन असून त्यांनी आपल्या डोक्याचा उपयोग करून काहीतरी वेगळा उपक्रम सुरक्षासाठी तयार केलेला आहे. सदर युवकानं तयार केलेली गन सर्वत्र ठिकाणी त्याचं कौतुक होत आहे. या गनमध्ये व्होल्टेज जनरेटर बॅटरीचा उपयोग करून ट्रिगर दाबल्यानं जोरदार समोरच्या व्यक्तीला झटका बसतो. आज मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये अनेक ठिकाणी युवती शिक्षणासाठी किंवा विविध ठिकाणी नोकरी करणारी मुली मोठ्या प्रमाणात मार्केटमध्ये अनेक ठिकाणी गावखेड्यातून शहराकडे जातात. अशावेळी त्यांच्या सुरक्षेसाठी तयार केलेली ही गन एक वरदान म्हणून ठरणार आहे. शेतकरी बांधव सुद्धा रात्रभर आपल्या शेतात जातात, त्यांच्या सुरक्षेसाठी सुद्धा ही गन उपयोगी पडणार आहे. याआधी अर्शद खान यांनी अनेक इलेक्ट्रॉनिक साहित्य तयार केलेलं आहे. त्यामध्ये इलेक्ट्रॉनिक बाईक, एक सोलर जनरेटर निर्माण केलेला आहे. आता त्यांनी मुली व शेतकऱ्यांच्या सुरक्षेसाठी सेफ्टी गन तयार केलेली आहे. त्याचा नक्कीच फायदा मुली व शेतकरी बांधवांना होणार आहे.
ये एक इलेक्ट्रिक गन है और ये बैटरी के साथ में है और इसके अंदर एक हाई वोल्टेज जनरेटर फिट करा हुआ है. इसको बनाने का मकसद ये है कि किसानों को और लड़कियों को सेफ्टी मिल सके और इसके अंदर ये चार्जिंग होती है और इसका एक बार ट्रिगर दबाने पर सामने के कंपोनेंट से ज़ोरदार स्पार्क होती है, जिस स्पार्क से सामने वाले को ज़ोर का झटका लगता है. इसको बनाने का मकसद ये है कि लड़कियों को और किसानों को सुरक्षा मिलती रहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.